मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आता विमाननगर मारुती शोरूम या चौकामध्ये आलो. तर हे डीपी आहे. इलेक्ट्रिशियन लोकांना वारंवार आम आदमीनी, मनसेनी यांनी अर्ज केले होते किंवा सांगितलं पण होतं की जेणेकरून इथं लहान मुलं खेळतात, जे रस्त्यावरती जे राहतात, लहान मुलं खेळतात, इथं उच्च दाबाचं हे वायरिंग वगैरे. तर इथं आज सकाळी 9 ते 10-11 वर्षाची असेल, 9, 10, 11 वर्षाची मुलगी असेल, तिला इथं शॉक लागला. पण आता तिला ससूनमध्ये हलवण्यात आलंय. आणि हे बघा, आपण बघू शकतो, इथं पण हे उघड्यावर आहे संपूर्ण. आता लावून गेले असतील तर तिकडचं कनेक्शन आहे, तिकडचं दाखवा जरा कॅमेरा. सगळं उघड्यावरती हे, याला झाकण वगैरे काही नसतंय, हे उघडं राहतंय. तर MACB वाल्यांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून इथं येतात जातात लहान मुलं, आडोशाला लगीला वगैरे थांबतात, बसतात. पण इथं एक तर तार कंपाऊंड केलं पाहिजे, नाही तर जाळी मारली पाहिजे, जेणेकरून लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक या कुणी पण इथं फुटपाथवरती जाणार नाही किंवा या साईडला येणार नाही. अशी दक्षता विद्युतवाल्यांनी घ्यायला पाहिजे.